नमस्कार, करामती सरपंच सुदामराव नेवसे या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. सगळीकडं उन्हाची कायली आता वाढलेली आहे. मार्च महिना सुरू झाला आणि गव्हाची रान असतील किंवा मग ऊस असेल, ही सगळी पिकं हळूहळू हळूहळू निघायला लागली. कोणाचा हरभरा असेल, ही पिकं हळूहळू हळू निघाली. दुपारी ऊन, परत संध्याकाळी थोडीशी थंडी, हा असं आगळं वेगळं वातावरण होतं हो. आणि मग आता म्हणलं फार मोठं हे दुपारच्या वेळेस ऊन झाले. ह्या चिंचेचं फार मोठं झाड आहे आमच्या मळ्या शेजारी. या चिंचेच्या झाडाखाली बसावं म्हणजे थोडंसं आराम करावा असं मला वाटलं आणि म्हणून मी या झाडाखाली आलो. मोठं झाड आहे जुनं बरं का, बऱ्याच वर्षापासून आम्ही हे झाड पाहतोय आणि गर्द अशी सावली या ठिकाणी आहे. म्हणून म्हणलं आता बसावं, तेवढंच मनाला गारवा दिलासा मिळेल, थोडंसं चिंतन मनन होतं आणि मग पुन्हा आपल्या दैनंदिन कामाला मोकळं झालं असं आहे. आणि दुपारची वेळी आल्यानंतर थोडंसं म्हणलं काहीतरी मनाला विरंगुळा म्हणून आवाज काढावा. आवाज काढण्याचा मला एक छंद नाद. आणि मग तो आवाज म्हणलं तर कावळ्यांचा आवाज काढावा. लांब कुठंतरी झाडावरती कावळ्यांचं ओरडण्याचा आवाज येतोय. कावळा करी काव काव माणसा माणसा झाडे लाव, हे जे महाराष्ट्र शासनाने एक ब्रीद लिहिलेलं होतं, ब्रीदवाक्य होतं. खऱ्या अर्थाने कावळा काव काव करतो पाण्यासाठी, इकडे तिकडे धावपळ करतोय आणि माणसाला एक संदेश देतो की माणसा माणसा तू एक झाडं लाव. म्हणून वृक्षारोपणाची एक मोहीम, आगळी वेगळी मोहीम या शासनाने राबवलेली होती. अनेक वर्षापासून शासन सांगते की झाडे लावा, झाडे जगवा. बघा आता कुठंतरी कावळ्याचा लांब आवाज येतोय. आपण थोडासा प्रयत्न करूया नक्की काय असू द्या, आपला छंद जोपासलाच पाहिजे आणि छंद जोपासण्यामध्ये एक आनंद आहे. दैनंदिन धावपळ आहेच आयुष्यामध्ये, पण एक छंद आहे, तो छंद जोपासावा म्हणून मी या ठिकाणी थोडासा सावलीला थांबलो आहे एक विरंगुळा म्हणून. तर चला तर बघूया नक्की हे कावळे येतात का काय. आव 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 आव. अरे बापरे, बघा या झाडावरती आता कावळे आहेत. आव आव आव. या इथे एक चिंचेचं झाड आहे छोटंसं, या झाडावरती आहेत. बघा आता गंमत त्यांची. मी तिथून काही अंतरावरती या अलीकडच्या चिंचेच्या झाडाखाली. आव आव आव.
अरे बापरे, अरे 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 अरे, आले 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 आता इकडं. अरे बापरे, आता मात्र अवघड झालं बरं का. या चिंचेच्या झाडावरती आली बघा आता. अरे बापरे, जर टोचा जर मारल्या आणि मी जर जखमी झालो तर सरपंचाचं काय खरं नाही बरं का. हे ज्यांची एकोप्याची शक्ती लय अवघड आहे बघा आता. अहो काय बी घडू शकतंय बघा आता. अरे बापरे, आता पुढच्या कॅमेऱ्याने बघू आपण. अरे बापरे, जरा गंमत केली ह्यांची, अवघड आहे बाबा. याचा हे किती जण आली. हा एक छंद आहे म्हणजे बघ आता फार मोठी शेण तयार झाली बरं का. अहो सगळ्या झाडावरची जर इथं जर आले आणि त्यांनी मला घेरलं, आधी हेरलं नंतर घेरलं आणि नंतर धरलं तर सोपं नाही ना. तर बघूया. अरे बापरे, ही फार मोठ्या गिरट्या काढायला लागली बरं का. काहीतरी संकटाची त्यांना जाणीव झाली. इथे आहे सगळं. अरे बापरे, मगाशी तर काहीच नव्हतं आणि काही घडू शकते बरं का, कुठून काही. अरे बापरे, आता मात्र 20-25 कावळं आलं. ही जी कावकाव चालू झाली बरं का त्यांची, आता सगळ्या झाडावर आवाज यायला लागलाय. पुन्हा त्या झाडावरती ते कावळे गेले.
अरे बापरे, आता मात्र बघा ही जी शेण आहे, ही जी कला जोपासली ना, याचा जो आनंद आहे, त्यांना वाटतं काहीतरी आगळा वेगळा हा माणूस आलेला आहे वेगळाच, आणि त्याच्यामुळं फार मोठं संकट आपल्यावरती चालून येतंय असं त्यांना वाटतंय आणि याचा प्रतिकार करण्यासाठी ती एकत्र येत आहेत. आव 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 आव. आता बहुतेक लांब निघून गेले बरं का, सगळे लांब गेले. पुन्हा सन्नाटा निर्माण झाला. पुन्हा हे कावळे येणार बरं का, 100% येणार, मला विश्वास आहे. आता भर दुपार झालेली आहे आणि सगळीकडं ऊन रखरख करतंय. आता अजिबात एकाही कावळ्याचा आवाज नाही. हे गेलेले कावळे पुन्हा येणार, हा आपला विश्वास आहे हो. अहो नुसता विश्वासच नाही, आत्मविश्वास आहे. बघूया, करू प्रयत्न परत. आव आव आव. अरे बापरे, ते इकडचं जे झाड आहे ना, त्या झाडावरती वटवाघोळ आहेत आणि ते वटवाघोळ चिरचिर चिरचिर करतायत. मला ते आठवलं, तुकाराम लांडगे आणि एक पाहुणा, दमा मिरासदारची कथा आहे ती बघा, भूताचा जन्म. म्हणून तुकाराम लांडगे आणि ते पाहुणा पुढं चाललेला असतो. तुकाराम लांडगे त्याच वाटेने चाललेला असतो ज्या रस्त्यावरती मला वाटतंय सुनसान असा रस्ता असतो, पडक्या विहिरी, भयान असं असणारं मोकळं, ज्या माळावरती असणारं वातावरण, पिंपळाचं झाड, आणि मग तिथे त्या पिंपळाच्या झाडावरती असणार त्या वटवाघळा आहेत. त्या वटवाघळा वाघूळ या लटकलेल्या रात्रीच्या वेळेस बाहेर पडतात आणि दिवसभर लटकतात. त्या वटवाघळाचा जो आवाज आहे, कर्कश आवाज, चिरचिर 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 चिर असा आवाज यायचा. म्हणजेच त्या भूताचा जन्म त्या माळावरती होण्यासाठी निश्चितच खऱ्या अर्थानं वातावरण निर्माण करायचा. अशी एक ती कथा जी आहे, ती कथा भूताचा जन्म, त्याच्यामध्ये ते वटवाघळांचा उल्लेख आहे. तसंच या इथं जे दिसतंय चिंच, त्या चिंचेवरती, मोठ्या चिंचेवरती वटवाघळं आहेत, त्या चिरचिर करत आहेत आत्ता. म्हणजे आता लटकल्या, सायंकाळच्या वेळेस ते ना सुटणार कुठंतरी आपलं बक्षीस शोधत. कुठंतरी कावळा येतोय जातोय, पुन्हा प्रयत्न करू. आव, आव, आव.
आव आव आव. निघून गेले कावळे बरं का सगळे. त्यांना वाटलं आपण जर एवढे कावळे जर असू तर हा कोण वेगळा माणूस काव काव करतोय, त्यापेक्षा आपलं लांब गेलेलं परवडलं. पण येणार, 100% येणार. पुन्हा आवाज देऊ आपण. आव आव आव. आले बघा. म्हणजे ही कला आपली सक्सेस आहे बरं का, 100%. बघा आता. आव आव आव. बरेच कावळे आलेत बरं का. इतके कावळ्यांची जी टोळी झाली, 3 3 6 3 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20, 20 कावळे आले होते. ते गेले तिकडं. म्हणजे आपली जी आवाजाची कला आहे ती कला निश्चितच सक्सेसफुल अशी म्हणावं लागेल. ही जी आपली आवाजाची कला आहे, ही कला अनेक वर्षापासून मी जोपासतोय की जे आवाज जमत नाही तो काढण्याचा प्रयत्न करतो, काही जे आवाज येत आहेत ते जतन करण्याचा प्रयत्न करतो. मग दिवसेंदिवस वयाच्या मानाने ते आवाज राहत नाहीत. काही ते जर आवाज काढले ना ते तसेच खऱ्या अर्थानं संपून जातात. मग ह्या आवाजाच्या कलेमुळं खऱ्या अर्थानं पक्षी प्राण्यांच्या सहवासात आपल्याला राहता येते आणि एक विरंगुळा म्हणून आपल्याला ती कला जोपासता येते. असू द्या, आता आपली निघायची वेळ झाली, कारण का सगळीकडे पुन्हा सन्नाटा पसरला आहे. कावळे निघून गेले, हां, काव काव करत निघून गेले आणि खऱ्या अर्थानं काहीतरी संकट येतं आहे काय आपल्यावरती, ह्याचा एक कानोसा, ह्याचा मागोवा त्यांनी घेतला आणि ते त्यांच्या मार्गाने निघून गेले. आता आपण आपल्या मार्गाने जाऊ बरं का. खऱ्या अर्थानं तुम्ही मला करामती सरपंच सुदामराव नेवसे यूट्यूब चॅनलला फार प्रतिसाद देतात आणि एक मध्यंतर एक वेगळाच व्हिडिओ टाकण्यात आला. त्या व्हिडिओमुळं लोकांनी मला ट्रोल केलं आणि अहो, ट्रोल करू द्यावं, पण सबस्क्रायबर व्ह्यूज वाढत चालल्या. असंच भरमसाठ सहकार्य आम्हाला द्या खऱ्या अर्थानं. आणि तुमच्या या सहकार्यामुळं, तुमच्या पाठिंब्यामुळं आमची आगामी वाटचाल निश्चितच गतिमान, प्रगतिमान, झंझावाती, यशदायी, फलदायी, दैदिप्यमान, आरोग्यदायी आणि खऱ्या अर्थानं द्विगुणित होऊन, द्विगुणित, अहो द्विगुणित नाही, कितीतरी पटीनं जोरात होईल असं विश्वास आम्हाला वाटतो. त्याच्यामुळं तुम्ही आम्हालाच अशा प्रकारचं सहकार्य करा आणि असाच पाठिंबा राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.